मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो, माझं झाली आंघोळ, चहा पाणी आणि मी बसलोय खटाव. आणि आज कोण काय घरी नियोजन दिसा नाही, सगळे आपापल्या कामात झाले व्यस्त. अण्णा तर कुठे गेल्यात पत्यालाच नाही. अण्णा रानात गेला असत्यान बहुतेक. आणि आबान नानभाऊ गेल्यात गावात. आणि मम्मीचं काहीतरी कामकाज चालू आहे. मम्मीला करायची आंघोळ अजून. आणि शिर्डीन दिल्यात पाठीत पाय तोक. शिर्डीला कळणाच आहे, खायच्या जागेवर पाहिजे ती तोक. ए शिर्डी, का गे पाठी मागे बाय, चल पाय मागे, पाय मागे, पाय मागे. ऐ, कळलं का? हा. दोघा काढलं बघा शिर्डीन पाय. हुशार आहे ते शिर्डी. मित्रांनो, शिर्डीचा नाद करायचा नाही. शिर्डी म्हणती, तुम्ही उगा यायला लावू नका मला. होय ताय? शिर्डी म्हणती नाद करते काय? होय मम्मी? <laughs> हा कसं चाललाय स्वयंपाक मित्रांनो, तुम्हाला दावतो, थांबा. आकाच्या वाजतात खान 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 भांडी. मांगा जुती नाही. अजून चहा पाणी चालू आहे काय का? संग्राम दादा, झालं का नाश्ता पाणी? मित्रांनो, आका चाललाय चुली स्वयंपाक. कसे सुट्टी नॉट.
सुट्टी नाही, सुट्टी नाही.
आका, तू काय कर माहिती का, एक मोठी खिडकी पाड शेडकड, लय दूर व्हायला लागलाय आता. आका म्हणती दम काढ, लय मोठी खिडकी पाडते म्हणते पलीकडे. हम्म? मग बेताड पाडल्यावर पाऊस आज जाईन की, त्या खोलीचा काय फायदा व्हायचा आहे बेताड पाडल्या? अगो, इतकं दूर झालाय ना आता तर. दुरांनी तर मला तर कसं तरी होतंय 5 मिनिटं बसलं नाही. खरंच लय आता ही झालंय.
ते अंगाला सवय लागली आपल्यासारख्या नाही.
आकाला लागली ना सो. नाही, ती काय झालंय माहितीये का, खोली लहान झाली आणि खिडकी बारीक झाली आणि खोली बी बुटकी.
मांडला दिसत त्याचा काही उपयोगच नाही.
त्याचा तर काय उपयोगच झाला नाही बांधून.
मग पैसे.
ती चूल आत मांडली बी नाही. त्याच्या आत मांडल्या बाहेर तरी दुरीन बाहेर चूल मांडली खोलीत, ती बाहेरच जाते सगळी, ती आतच फिरतंय सगळं दूर.
दादा बादली दे बाबा आणून मला.
बरं बरं, दर खा सिस पेन्सिल. हा, कुणाचं आहे? संग्रामचं आहे का? हाड. ए डॉन, तुमचं आहे काही? संग्राम डॉन,
पेन्सिल तुझी का?
सिस पेन्सिल कोणाची?
कोणाची?
राहून दे मग. आधीची म्हणलं तरी म्हणलं संग्रामची नाही तर पडू शकत.
तरी घरात पण पडणार नाही.
<laughs>
ते कुत्र्याने घातली पाप.
त्याचं तर बाहेरच गेलंय, पण खाऊन टाक रे. किती पाणी, नुसतं पाणी पाणी मित्रांनो, नुसतं पाणी पाणी झालं. कुत्र स्पेशल खातंय काय? हॅड काय खातोय ला का? भाकर खाल्ली होती का?
काय ते सारखं आहे तोंडात घालते. दादा कमी आलं का दादा?
काय कमी आले तर ते सिस पेन्सिल चागळता येईल. काय कमी आले? हडे हड, जा खाली. अय बाबा, अय इकडे दे, इकडे दे, खाऊ नको दे. का खाली तो शिश पेन्सिल खाते. हो, हड, टाक की बाबा खाली. खायची वस्ती का? छपाट लाव. दातीच कनी काय खाते येईन काय तरा सगळी चगळून टाकली. हो का? शेष पेन्सिलचा सत्यानाश केलाय कुत्र्याने मित्रांनो. गाया खाऊन पिऊन माग माल टाकून ओके मध्ये उभा राहिल्या. मालकिनीला म्हणतात अजून खाया टाका, पण मालकीन काय खाया टाकी नाही.
मित्रांनो, कसं झालंय माहिती का? असं झालंय नियोजन. आणि कुत्रं करतंय जरा येड्यावानी, शेण्यावानी तर काय करीनाच आहे. असं झालंय फास्ट फास्ट रोडचं कसं दिसतंय. आप्पा शेट मोटर चालू करायला का आकडा हलवा आल्यात काय काय नाही. इकडे गावात फुटले कसं हिरवगार माळ. दाजी चाललेत गावात. विलास वागदरे यांचे पप्पा आणि महेश वागदरे यांचे पप्पा, फादर. आणि अशा प्रकारे झाडांचं झालंय हिरवगार, सुकून गेली ती. पाऊस झाला ती एक नंबर झाला. आज 4-5 दिवस झाला पाऊस नाही काय नाही. त्या दिवस झाला त्याच्यावर पाऊस नॉट. मित्रांनो, अशा प्रकारे राहिली सुरली तिथं तर भरायची, थोडं राहिलेलं भरायचं. मित्रांनो, मी आलो इकडं. बम बम. हो का, हो का, इकडं बी आले. हो का, बघितलं? हे राहिलं एवढं भरायचं आता. टेलर लावलाय मोकळा इथं. तुम्हाला काल लावलं तस. वहिनीचं तिकडं चाललंय धुणं धुवायचं कामकाज. तो दिसलं ना तुम्हाला? आणि हो बी बघतोय. हो, इकडे बघ. रागा ताक कसा आहे, कसा आहे डॉन. काय बी चागाळतं पण नात करते काय म्हणते. गॅप हो तिकडे. सकाळ सकाळ झालंय मित्रांनो, वातावरण तंग मुंग सुंग असं झालंय. बघू आज हाय एक लग्न, जायचा प्रयत्न होईन जवळच गावातही. बघू काय होतंय नियोजन. ईशाल सरला एक फोन करावा लागेल. ईशाल सर बिझी असलं का मोकळं असलं तर जाईन. आणि मित्रांनो, अनुभवच्या शेडचं अँगल काल जोडल्यात. रेवण शेट आलती आणि त्यांनी भरपूर काम मारले आज.
ओके मध्ये हो नटपीट टाकून चकत्या फिकत्या टाकून ठका टाटा काटा काटा मध्ये बांधलंय. आता नुसतं पत्रे टाकायचं राहिले. ओके मध्ये झाले. आणि शिडी वर चढायची. भारी केलेलं. एकजूट झाल्यामुळे कसं आला नाही बघा. अण्णा तो तिकडे हिरीकडे येतला का दिसलं. अण्णा ते कोपऱ्यात थोडं नांगरायचं राहिले, ते अण्णा केबलवर घेत असण्या बहुतेक. चला, व्हिडिओ एंड करतो. Bye bye. Ramakrishna Hari. सायंकाळच्या भागात भेटू. चला.